चला, समृद्धी खोडे, उज्ज्वला आहे, रमेश बोरसे, बरेच हां, खूप दिवसांनी आज आपण Live आलेलो आहे. चला, सगळ्यात पहिले तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हे Live लेक्चर अटेंड करतायत, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका आणि तुमचं नाव पण टाका सगळ्यांनी. I am live, yes. Sonawane आहे, Vidhate, Samruddhi Khode, Rajput, Rajput from Jalgaon. Okay okay. बऱ्याच दिवसांनी मी Live लेक्चर घेते आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट्स पण केले होते की टीचर Live लेक्चर घ्या, पण थोडं तांत्रिक अडचण आली त्याच्यामुळे थोडं लेट झालं आपल्याला, पण it's okay, no problem. हां, तर Vidhate, my name is Neha, Samruddhi from Nashik. Okay, कुठल्या जिल्ह्यातून आहे? एक काम करा, तुमच्या फ्रेंड्सला फटाफट लिंक शेअर करा, म्हणजे तुमचे फ्रेंड्स पण जॉईन होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहात त्या जिल्ह्याचं तुमचं नाव टाकायला विसरू नका. नांदेडवरून नेहा, हां, नांदेडवरून एक विद्यार्थिनी जॉईन झालेली आहे. वाशिम जिल्ह्यातून आहे, UPSC topper म्हणून आहे. त्यानंतर बघा, thank you Kartik Ambekar म्हणतोय तुमचं टीचिंग खूप छान आहे. नाशिक सिन्नरमधून आनंदी चोपडे म्हणून आहे जॉईन झालेली. नंतर ओके, अहिल्यानगरवरून पण जॉईन झालेले आहे. आकांक्षा फ्रॉम मुंबई. हां, ओके ओके. बरेच विद्यार्थी, चला फटाफट पहिले आपण 2-1 मिनिटं थांबूया, म्हणजे सगळे विद्यार्थी जॉईन झाले की मग आपण गप्पाच मारणार आहोत आज, कारण की खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी जवळजवळ आपण हे Live लेक्चर घेतोय. सोनाली फ्रॉम त्र्यंबकेश्वर, गडचिरोलीमधून आहे. ओ, प्रथमेश फ्रॉम गडचिरोली, बापरे, गडचिरोली जिल्ह्यातून पण आहे. साहेबराव कोण, हा ही एक विद्यार्थिनी म्हणते 6वी मॅथचे पूर्ण व्हिडिओ टाका. Okay, will try, will try. Shweta Galande from Beed. Okay, Shweta Beed जिल्ह्यातून आहे. चला फटाफट कुठल्या जिल्ह्यातून आहे? हाय हाय, जीवन कोकरे, मयुरी तिळकर फ्रॉम नांदगाव, नांदगाव कडून आहे. ओके, बघा खूप साऱ्या जिल्ह्यातून, नांदेडवरून आहे, परभणी आहे, त्याच्यानंतर गडचिरोलीवरून पण आहे, पुण्यावरून पण कदम म्हणून आहे पुण्यावरून, अंकिता फ्रॉम मुंबई, मुंबईवरून पण काही विद्यार्थी जॉईन झालेले आहे. Sachin Mahajan from Satara, Nagpur, again Parbhani, काव्या विधाता लातूर, ओके, फड फ्रॉम लातूर, लातूर पण आहे. त्यानंतर सायन्स ट्यूब म्हणून एक चॅनलवाले पण आहे ते की जे अहिल्यानगरवरून जॉईन झालेले आहे. चला फटाफट तुमचं मॅम तुम्ही 9th part 2 science शिकवा, ठीक आहे. हां, तुमची आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे ते तर तुम्ही टाकलेलंच आहे. फटाफट तुमच्या फ्रेंड्सला पण लिंक शेअर करा, म्हणजे तुमचे जे विचार आहे मला माझ्यापर्यंत पोहोचणार आहे. Sanchita from Solapur, I am from Sambhajinagar. त्याच्यानंतर बघा शिल्पा कोरे फ्रॉम पुणे, मी नाशिक डिस्ट्रिक्ट. एक विद्यार्थिनी विचारते टीचर तुम्ही कुठल्या डिस्ट्रिक्टमधून आहे? So I am from Nashik district. Sachin Mahajan हा पुण्यावरून आहे, सचिन महाजन म्हणून आहे. त्याच्यानंतर बघा ईश्वरी फ्रॉम पुणे, ईश्वरी पुण्यावरून आहे. नंदुरबार, ओके, ज्योती जिरेमाळी म्हणून जॉईन झालेली आहे नंदुरबारवरून. बरेच विद्यार्थी जॉईन होत आहे, तुमच्या फ्रेंड्सला पण लिंक शेअर करू शकतात. आणि फटाफट सगळ्यात महत्वाचं आता तुमच्या काय काय तुम्हाला काय वाटतं की हां आपलं आता 7, 8, 9 आणि 10 स्टँडर्डचा आता सिलेबस चालू आहे. तर बरेच विद्यार्थी म्हणतात की टीचर तुम्ही स्कॉलरशिपचं पण घ्या, टीचर तुम्ही सगळे ऑल सब्जेक्ट जॉग्राफी पण घ्या, हिस्ट्री पण घ्या. पण मग मी एक टीचर पण आहे, स्कूलमध्ये पण ड्युटी आहे माझी, त्याच्यामुळे हे सगळं मला पॉसिबल नाहीये. पण मग जेवढं मला पॉसिबल आहे तेवढं मी करण्याचा नक्की प्रयत्न करते. Belated happy teachers day. Thank you, thank you everyone. यूट्यूबच्या माध्यमातून कमेंट सेक्शनमध्ये महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यातून तुम्ही श्री ज्ञानेश्वर संधान आणि मला विश केलं टीचर्स डे निमित्त, आणि सगळ्यांना मॅथ्स आणि सायन्सचं मी जे काही कन्सेप्ट सांगते ते आवडतात, त्याच्यामुळे तुमचं एकदा पुन्हा एकदा धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं आतापर्यंत आपल्या DS digital YouTube चॅनलला. ओके, माझा एक क्वेश्चन आहे की प्रत्येक रविवारी तुम्हाला Live आपण घ्यायचं का? त्याच्यावरती सांगा बरं पटापट, किती जणांच्या कमेंट्स येतात बघू आपण. ओके ओके, बरेच हां 101 विद्यार्थी जॉईंट आहेत. चला फटाफट. आणि सगळ्यात yes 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 10 ma'am please upload 10th class. हो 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 हो, सगळेजण हो म्हणताय टीचर. येस, सगळेजण म्हणताय की Live यायला संडेला आवडणार आहे. टायमिंग सांगा बरं जरा, कमेंट सेक्शनमध्ये टायमिंग कळवा की हाच 9चा टायमिंग चालेल का तुम्हाला की अगोदरचा टायमिंग. चला फटाफट टायमिंग सांगा मला. Okay, yes ma'am, yes, 9 PM teacher तुम्ही. ओके, 6 स्टँडर्डचे बऱ्याच मागणी आहे. ओके ओके ओके, 9 स्टँडर्ड 9 वाजता. ठीक आहे ठीक आहे, म्हणजे संडेला आपण 9 वाजता Live हे घेऊ शकतो. बऱ्याच जणांची इच्छा आहे. येस येस येस, सगळ्यांनी सांगितलं आहे. नक्की नक्की, ठीक आहे. चला मग आता फटाफट तुमच्या काय अडचणी आहेत आणि माझ्याकडून काय अपेक्षित आहे ते टाका.
आणि कुठल्या स्टँडर्डला आहात, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकलं, तुमच्या स्टँडर्डचं नाव तरी टाकलेलं आहे तरी चालणार आहे. मॅम 8 स्टँडर्ड Live क्लासेस घेतात का? नाही नाही, 8 स्टँडर्ड म्हणजे आता मी YouTubeवरतीच घेणार आहे आणि संडेला शक्यतो Live येण्याचा प्रयत्न करते मी. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं 8 स्टँडर्डचे सगळं सिलेबस आपलं कंप्लीट झालेलं आहे. 8 स्टँडर्डचे मॅथ्स, सायन्स सगळे व्हिडिओज टाकलेत बघा. मॅम तुम्ही सायन्स 1 आणि 2, हां, 10 स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांनी तर काही टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण 10 स्टँडर्डचं पहिले सायन्सचं सगळे कंप्लीट करणारे एक्सरसाइज वगैरे बोर्डाच्या पेपरच्या दृष्टीने कशा पद्धतीने तुम्हाला आन्सर्स लिहायचे सगळे डिटेलमध्ये समजावून सांगते. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट नॉलेज मिळत आहे मॅथ्स, सायन्स. ते तुम्ही पण इतरांना ॲटलिस्ट मला असं वाटतं अपेक्षित की तुम्ही 5-10 मित्रांना तुमच्या शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होणार आहे. मॅम 10 मॅथ्स आणि सायन्सचे पार्ट, ओके ओके, 10 स्टँडर्डचे मॅथ्स आणि सायन्स विषयी बरेच विद्यार्थी विचारतायत, तर मी प्रयत्न करेल. पहिले सायन्स कंप्लीट करणार आहे, पण वेळ, हो वेळ तुम्ही सांगितलाय मला. चला, English grammar first term exam आमची 6 ऑक्टोबर पासून. सो 9 स्टँडर्ड ऑनलाईन लेक्चर घ्या, 10 स्टँडर्ड ग्रामर, इंग्लिश ग्रामर घ्या. सो वेळेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मला इच्छा आहे की सगळे सब्जेक्ट शिकवावे आणि आवडतं सुद्धा मला अदर सब्जेक्ट शिकवायला, परंतु वेळेचा प्रॉब्लेम असल्यामुळे पहिले 10 स्टँडर्डचं सायन्स कंप्लीट करूया आणि मग मॅथ्सकडे मी वळणार आहे. इंग्लिश ग्रामर 6 मॅथ्स. अजून अजून काही अडचणी असेल किंवा तुमचे काही सजेशन्स असेल ते दिले तरी चालणार आहे. त्यानंतर ओके, चला फटाफट तुमच्या फ्रेंड्सलाही शेअर करा जेणेकरून तेही इथे जॉईन होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि बऱ्याच कष्टाने हे व्हिडिओ आम्ही घेऊन येतो की काही तुम्हाला असं वाटत असेल की सिम्पल आहे, नाही, कॅमेरा, एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच मॅटर करतात, त्याच्यामुळे बराच वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळे तुम्ही फक्त बघू शकतात, तुम्हाला फायदा झाला तुम्ही तुमच्या फ्रेंडला शेअर करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करणं फ्री आहे, सगळ्यांनी फटाफट लाईक करा, लाईक वाढले पाहिजे. आणि सबस्क्राईब पण बरेच विद्यार्थ्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही, तर सबस्क्राईब करा सगळ्यात महत्त्वाचं. फटाफट बघा, मी लाईक बघते आता. बरं, पुढच्या वेळेस जर Live घ्यायचं असेल तर मी नक्की पोस्ट करेल आणि तुम्ही मला सांगा की कुठल्या टॉपिकवरती आपण डिस्कशन करायचं, त्याच्यानुसार आपण डिस्कशन पण करू. तुम्ही सायन्सचे 7 सायन्स एक्सरसाइज आहेत का? ओके, सायन्सच्या एक्सरसाइज बनवलेल्या आहे. I think पहिल्या 1, 2, 3 लेसनच्या नसेल तर पण मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल.
प्रथमेश हुजारे म्हणतो, टीचर तुमचा व्हॉट्सअप नंबर मिळेल का? ठीक आहे, तुम्ही YouTubeच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तुमच्या काही अडचणी असेल तर त्या मी नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. सायन्सचे घ्या कारण ओके, सायन्स मी कंप्लीट करणार आहे. 10th स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांना प्रॉमिस करते की सायन्स मी नक्की कंप्लीट, ॲटलिस्ट तुमचे एक्सरसाइज बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने आन्सर्स कसे लिहायचे हे तर तुम्हाला क्लिअर करणार आहे. एक विद्यार्थी म्हणतोय उज्ज्वल आहेर, उज्ज्वला आहेर, ओके, तुमच्यामुळे सायन्स आम्हाला सोपं जात आहे आणि खूप खूप सोपं जात आहे, त्याच्यामुळे तुम्ही सायन्स कम्प्लिटली घ्या असं सजेशन्स आहे. ओके, संस्कृत पण म्हणतायत, पण संस्कृत not possible, म्हणजे घेऊ शकते पण एवढी परफेक्ट संस्कृतमध्ये नाही करू शकत मी टीचिंग. 10th portion complete करा, चैतन्य बोलतोय. ठीक आहे, 9th online class घ्या. ऑनलाईन तर वेळेमुळे शक्य नाही, परंतु मी सिलेबस कंप्लीट करण्याचा नक्की प्रयत्न करेल. बाकी गणपती बाप्पा कसं सेलिब्रेशन झालं तुमचं? गणपती बाप्पा मोरया लिहा जरा एकदा. गणपती बाप्पा तुमच्याकडे कसं सेलिब्रेशन झालं, तर तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि गणपती बाप्पा बाप्पा लिहिलं तरी चालणार आहे. आणि आपला येस येस गणपती बाप्पा मोरया. ओके, 10th स्टँडर्डचं मॅथ्स सायन्स बोलताय. मी तुम्हाला सांगते, प्रॉमिस केलंय मी सायन्स कंप्लीट करणार आणि नंतर मॅथ्स कंप्लीट करणार. शिकवलेलं समजतं, वृषाली म्हणते गणपती बाप्पा मोरया. हा, फायनाईट आणि इनफायनाईट काय आहे कन्सेप्ट एक विद्यार्थिनी विचारते. फायनाईट म्हणजे आपण मोजू शकतो आणि इनफायनाईट म्हणजे आपण असं आपण म्हणतो ना आकाशातले तारे मोजू शकतो का नाही, तर त्याला इनफायनाईट म्हणतात. फायनाईट म्हणजे आपण जे मोजू शकतो त्याला आपण फायनाईट म्हणत असतो. ठीक आहे, ओके. 9th का सायन्स सभी सब्जेक्ट सॉल्व करो. ओके, 9th standard नाही नाही नाही, 9th स्टँडर्डचं मॅथ्स सायन्स घेतलं आहे, आता सध्या 10th standard झालं आहे, त्याच्यानंतर मग मी परत जे राहिलेलं सिलेबस घेईल. हा, रिव्हिजन सेशन घेणार आहे 10th स्टँडर्डसाठी रिव्हिजन आणि 9th स्टँडर्डसाठी जर वेळ मिळाला तर रिव्हिजन सेशन नक्की घेण्याचा प्रयत्न करते. ओके, खूप छान शिकवतात सविता देवडे, नितीन महाजन, सचिन महाजन, नितीन मंडवाल. ओके, संभाजीनगर. 10चे व्हिडिओज अपलोड करा.
काही विद्यार्थी, काही विद्यार्थी हिंदी मीडियमचे, इंग्लिश मीडियमचे असतात. त्याच्यामुळं मग आपल्या महाराष्ट्रासाठी हे जे व्हिडिओज आहेत त्याच्यामुळे मी मराठी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजमध्ये ते करण्याचा प्रयत्न करते. यवतमाळवरून जॉईन झालेली आहे. जनता विद्यालय त्र्यंबकेश्वर. ओके, जनता विद्यालय त्र्यंबकेश्वरवरून सुद्धा बरेच विद्यार्थी जॉईन झालेले आहे. ओके, भूगोल सब्जेक्ट पण शिकवा बोलतायत. हा, मला जसा वेळ मिळेल तसं हे कंप्लीट करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. Sanchita from Solapur. Hi Sanchita. Syllabus of, okay. चला, तुमचे काही असेल, तुमच्या स्कूलचे नाव पण टाका. संचिता सोलापूर. अजून कुठले कुठले आहे? तुमचं नाव टाका बरं जरा, तुमचं नाव आणि जिल्ह्याचं नाव टाका, म्हणजे फटाफट मला समजेल अरे कुठल्या स्टँडर्डचे विद्यार्थी. मॅम तुम्ही खूप छान शिकवता, thank you. Hingoli, Hirabel व्हिलेजमधून हिंगोली. Okay, Hingoli जिल्ह्यातून बरेच विद्यार्थी जॉईन झालेले आहे. नगर आहे, सोलापूर आहे, Nihal Patil, okay, Nandgaon, thank you. Nitin Mandwal, you appreciate my teaching. Madhura from Solapur, Solapur SMS school, Shri Anchaleshwar Maha, okay, Anushree Patil. चला, तुमच्या शाळेचे ना, जनता विद्यालय येवला. ओके, येवल्याचे विद्यार्थी आहे. लातूर, पुणे, सांगली, वाशिम. 10th maths पण घ्या. ओके, नक्की 10th maths पण घेणार आहे. विद्यार्थी आणि नाव आणि जिल्ह्याचं नाव बघती मी आहे. मला 91%. ओके, एक विद्यार्थिनी आहे की ती अशी सांगते की टीचर आपले यूट्यूबचे DS digital स्कूलचे जे व्हिडिओज आहे ते व्हिडिओज बघून 91% तिला मागच्या वर्षी मार्क्स मिळालेले आहे. आणि माझी एक विद्यार्थिनी आहे धनश्री म्हणून आहे, फलटणची आहे, ती सुद्धा वर्गामध्ये फर्स्ट आली. तिने कुठल्याही प्रकारचा क्लास नाही लावलेला, आपल्या DS digital स्कूलच्या माध्यमातूनच बरेच विद्यार्थी अभ्यास करतात. साताऱ्याच्या साखरवाडीचे बरेच विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहे. छान. हा, धनश्री एकळ, येस येस, एकळ, डिस्ट्रिक्ट सातारा, येस, धनश्री आहे फलटणमधली, ती पण जॉईन आहे. Hi Dhanashree, how are you? ती तर वाटच बघत असते. एक दिवस व्हिडिओ नाही आला की तिचा लगेचच मेसेज युट्यूब सेक्शन मध्ये टाकत असते, हाय धनश्री, हाय. ओके, समृद्धी म्हणते 100 आउट ऑफ, ओके, मॅथ्समध्ये चांगले आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहे. प्रधान, फटाफट कमेंट्स करतायत. नूतन प्रशाला, हां, प्रथमेश हुजरेन टाकले की 9th स्टँडर्डमध्ये टॉपर झालो आपल्या DS digital स्कूलमध्ये. दिव्या वाघगुरुजी स्कूलवरून श्रावण गोवर्धने, ओके, जॉईन झालेला आहे. हॅलो आदी, हॅलो आदी. ओके, चांगलेच पर्सेंट मिळालेले, पर्सेंटाईल चांगले आहे सगळ्यांना. नूतन कन्या प्रशाला परभणीवरून पण एक विद्यार्थी जॉईंट आहे, महाजन म्हणून. गडचिरोलीवरून, गडचिरोली जिल्ह्यातून फर्स्ट यायचंय, पण त्याच्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी खूप अभ्यास करावा लागेल. हे जे व्हिडिओज आहे, हे व्हिडिओज जर तुम्ही पुन्हा पुन्हा बघितले तर तुम्हाला I think maths आणि सायन्सची कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं काही काम नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला एखादा टॉपिक जर कळाला नाही तर तो पुन्हा पुन्हा रिवाईज करा, पुन्हा पुन्हा ते एक्झाम्पल एकदा नाही, दोनदा नाही, 10 वेळा सोडवा, पण प्रयत्न सोडू नका. जोपर्यंत आपल्याला तो टॉपिक मॅथ्स आणि सायन्सचा टॉपिक क्लिअर होत नाही तोपर्यंत प्रयत्न हे सोडायचेच नाही. हे एक बेस्ट हे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 10वीचे जे विद्यार्थी किंवा दुसऱ्या स्टँडर्डचे कुठलेही तुम्ही विद्यार्थी असाल तर सकाळी आजपासूनच लवकर उठायला सुरुवात करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, थोडं एक्सरसाइज पण करा. तुमची बॉडी फ्रेश असेल, तुमचं माइंड फ्रेश असेल तर तुम्ही छान प्रकारे अभ्यास करू शकतात. टाइम मॅनेजमेंट करा, कारण लवकरच तुमची प्रथम सत्र परीक्षा पण येते आहे. प्रथम सत्र परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला तयारी करायची आहे, खूप छान अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे वर्गात शिक्षकांनी जे शिकवलं असेल ते पण तुम्ही रिवाईज करा आणि आपला मॅथ्स सायन्सचा अभ्यास या माध्यमातून तो होतोच आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपला DS learn with fun हा पण चॅनेल आहे, तुम्ही त्याला पण जाऊन व्हिजिट करू शकतात. अभ्यासाव्यतिरिक्त जर अजून तुम्हाला वेगळे काही इंटरेस्टिंग, बरेच विद्यार्थी विचारतात ना, टीचर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, काय काय ऍक्टिव्हिटीज तुमच्या चालतात, तर हे सगळं टाकलेलं आहे. हां, एक कौस्तुभ पगारे म्हणून आहे की मी नीटचं प्रिपरेशन करतो. येस, बरेच विद्यार्थी माझे जेई, नीट ह्या एक्झाम थ्रू चांगल्या चांगल्या कॉलेजला काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन पण झालेलं आहे. बरेच काही काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास पण झालेलं आहे. आणि एक आनंदाची गोष्ट की जळगावच्या एक जी महिला आहे ती आपले तिने आवर्जून फोन केला की DS digital YouTube चॅनलचं मॅथ्सचे व्हिडिओ बघून त्यांनी तलाठ्याचा वगैरे जो पेपर आहे ते क्रॅक केलेला आहे. सो त्या मॅडमसाठी अभिनंदन, त्यांनी नक्की फोन करून कळवलं आहे. तुमच्यामुळे सायन्समध्ये 96. Okay okay, thank you. ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहे त्यांच्यासाठी thank you. हा, उज्ज्वल आहेर म्हणून आहे, उज्ज्वल आहेर, खूप छान मार्क्स मिळालेले आहे, कॉंग्रॅच्युलेशन. एक विद्यार्थी, टीचर तुमचं जेवण झालं का? येस, माझं जेवण झालंय. तुम्ही कुठे राहता? I live in Nashik, नाशिकमध्ये राहते मी.
आपला महाराष्ट्र म्हणून कोणीतरी छान कमेंट केले, पण नाव नाही माहिती मला. तुम्ही मॅथमॅटिक्स खूप छान शिकवता. सड म्हणजे काय? येस, सड म्हणजे असा एक नंबर असतो की जो करणी चिन्हामध्ये अंडर रूट लिहिलेला असतो, ते सड्स असतात. ठीक आहे. Thank you ma'am, तुम्ही आमच्यासाठी एवढ्या कष्टाने व्हिडिओज बनवतात. वैशाली म्हणून म्हणताय, वैशाली कोंद्रे. ए हाय प्रथमेश हुजरे से म्हणतोय हाय टीचर, मला हाय करा. ठीक आहे, हाय एव्हरीवन. आयुष, हा आयुष, आपला महाराष्ट्र म्हणजे आपला आयुष आहे. ओके, हाय आयुष. हा, लेक्चर्स जे आहे ते आपल्या युट्यूबवरती असतात आणि आपण ते युट्यूबवरून अपलोड हे करत असतात. ठीक आहे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांनी चला लास्ट आपण तुमचं काही सजेशन असेल तर मला टाका आणि नेक्स्ट संडेला आपण Live बघे, मी तुम्हाला टाकते, मी जसं कमेंट्स याच्यामध्ये युट्यूबला पोस्ट करते, जर आपल्याला Live यायचं असेल तर. अशा पद्धतीने बरेच विद्यार्थी वेगवेगळ्या जिल्ह्यातून, गडचिरोली, सातारा, सांगली, कोल्हापूर, बऱ्याच विद्यार्थी, हिंगोली, खूप साऱ्या जिल्ह्यातून आज विद्यार्थी Live आले. त्र्यंबकेश्वरला आल्यावर नक्की आमच्या शाळेत या, घरी या. आहेर म्हणून विद्यार्थी म्हणतोय. नक्की मी त्र्यंबकेश्वर विद्यालयात आल्यानंतर नक्की तुमच्या घरी येण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. हाय योगिता मतसागर, हाय जीवन गावले, नंतर Smita SP from Satara. Yes, hi everyone. So अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पूर्ण लेक्चर टाका, जेणेकरून आम्हाला खूप मदत होणार आहे. प्रमोद म्हणून प्रमोद हे मेसेज करतोय. श्रीगोंद्यावरून पण एक विद्यार्थी आहे. श्रीगोंद्यावरून, तुझं नाव लिह बाळा, श्रीगोंद्यावरून कोण आहे? Yes, so hi, I am, yes, Tanushree Wad, I am from Maharashtra. Thank everyone. Smita SP, तुम्ही खूप छान शिकवता, मेसेज टाकते. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या जिल्ह्यातून जॉईन झाले आणि भरभरून DS digital वरती प्रेम केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही जे सजेशन्स आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये पुन्हा एकदा मी रीड करेल आणि त्यानुसार नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि 10th स्टँडर्डचे सगळे विद्यार्थी, आनंदाची गोष्ट की तुमचं सिलेबस मी नक्की पूर्ण करेल सायन्सचं, हा, त्यानंतर मॅथ्सचं. ठीक आहे. सो भेटूया आपण व्हिडिओजमध्ये. Good night everyone, bye all of you, bye.